मंडळी, ऐकूया एक नवीन कथा, अनोखे नाते आजी आणि मी. लेखक श्री जयसिंग आबासाहेब देशमुख, सहशिक्षक, दि आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे दिघंची गर्ल्स हायस्कूल, दिघंची. ऐकूया अनोखे नाते आजी आणि मी. वाचक स्वर श्री प्रकाश भुते, सांगली. वयाची सत्तरी ओलांडलेली मुस्लिम समाजातील आजीबाई आमच्या प्रशालेच्या प्रांगणात गोळ्या बिस्किटे विकण्यासाठी येत असे. एवढ्या वार्धक्यात धामिनीसारखी चपळता असणाऱ्या आजीबाई मी प्रथमच पाहत होतो. मुलींची खाऊची मोकळी पाकिटे ती वेचताना तिचा वेग मी दररोज पाहत होतो. शरीराचा अगदी धनुष्य झाला होता. जेमतेम चारशे रुपयाच्या खाऊचा माल विकण्यासाठी ती येत असे. दररोज चाळीस रुपये मिळतील असं तिने मला कानात सांगितले होते. सांगताना ती खूप खुश होती. गरजा किती छोट्या असतात हे लक्षात येत होते. आपण मात्र संपत्ती मोहाने संमोहित झालोय आणि आपले खरे व्यक्तिमत्व लोप पावून बसलोय याची खंतही वाटली. कधी कधी ही आजीबाई आपल्या नव्वदी ओलांडलेल्या आईला पण घेऊन येत होती. मुलींकडून परत कळाले की या दोघी घरी सतत भांडत असतात, पण एकमेकीला सोडून पण राहत नाहीत. मी तिच्या पार्श्वभूमीबद्दल चौकशी केली तेव्हा कळाले की त्यांना पन्नाशी ओलांडलेली मुले आहेत, परंतु त्यांना सांभाळत नाहीत. स्त्रियांचं जगणं असं असतं की चटके स्वतः सोसायचे आणि सर्वांना शीतप्रकाश देत राहायचं. म्हणूनच जगाविषयी द्वेष, कटुता, नकाराचे स्फोट झाले नाहीत. त्यांचे आक्रोश सुद्धा त्यांनी कधी मांडले नाहीत. ज्यांनी जन्म दिलेला असतो त्यांना त्यांच्या पिलांना शाप देता येत नसतो. या धोरणानुसार त्या दोघेही निमूटपणे खडकावरच्या कोंबाप्रमाणे मुळे खोलवर नसताना सुद्धा ऊन, वारा, पाऊस सोसून चिवटपणे परिस्थितीशी झुंजत होत्या. त्यांच्याकडून चॉकलेटपेक्षा चिवट झुंज मी जास्त प्रमाणात घेतली. जेवणाच्या सुट्टीत मी आजीकडे जाऊन ती जेवली की नाही याची खात्री करत असे. आमची गट्टी जमली. मी माझ्या आईच्या स्मरणार्थ त्या दोघींना नऊवारी साडी घेऊन जात असे. तीही मला दरडावून हिंदीमध्ये शेंगदाणे, फुटाणे, चॉकलेट फुकट नेण्याविषयी सांगत असे. कधी कधी स्वतः उठून आग्रहाने माझ्या हातात चिक्की ठेवत असे. हा प्रसंग बघून मुलीसुद्धा हसत असायच्या. सुखाची व्याख्या यापेक्षा वेगळी काय असावी? सुख हे फुलपाखरासारखेच असते नाही का? आपण त्याच्या मागे लागलो तर ते खूप आपल्याला फिरवेल, कदाचित सापडणार पण नाही.
पण केव्हा हळुवारपणे येऊन आपल्या खांद्यावर बसेल ते कळत सुद्धा नाही. असेच माझ्या बाबतीत सुद्धा घडत होते. आजी दररोज आली की माझी गाडी कुठे दिसते का पाहायची, माझी कुणीतरी वाट पाहते या भावनेनं मला पण हायसे वाटायचे. एके दिवशी शासन परिपत्रकानुसार खाद्य विक्री शालेय परिसरात करता येणार नाही असं फरमान निघाले. कुणीतरी त्या आजीला तारेच्या कंपाऊंडच्या बाहेर जायला सांगितले. तिने आपली पिशवी उचलली आणि कंपाऊंडच्या बाहेर चवड्यावर जाऊन बसली. परीक्षा मंडळातून यायला मला उशीर झाला होता. तोपर्यंत ती उन्हात बसलेली दिसली आणि तारेमधून हात घालून खाऊ विक्री करत होती. शारदेच्या व्यासपीठावर हे दृश्य अतिशय दर्दनाक आणि शर्मनाक सुद्धा वाटले. संवेदनशीलतेला तडा गेला होता. अगोदरच ती नशिबानं फाटून गेली होती, आता ताऱ्यामध्ये तिचा हात फाटायचा राहिला होता. त्याच्या अगोदर माझे हृदय फाटून गेले होते. मी तिला हाताला धरून कंपाऊंडच्या आत आणले, सावलीत बसवले आणि दुपारी तिच्याबरोबर जेवायला बसलो. मला हे मुलींच्या मध्ये रुजवणं गरजेचं होतं. एकदा ती आजी बरेच दिवस आली नाही. चौकशी केली असता कळाले की तिची वृद्ध आई अतिशय आजारी होती. ती स्वतःही आजारी पडली होती. पंधरा दिवसानंतर मलाही राहावेना. मी माझ्या पत्नीकडून त्यांच्यासाठी खायला करून घेतले. जाताना बिस्किट पुढे घेतले व विचारत विचारत त्यांचे घर गाठले. वेळ रात्रीची होती. त्या आजीने दार उघडले. किलकिल्या नजरेनं मला पाहिलं. आजीबाईच्या ओठाजवळच्या चुन्या हलल्या. ओठापासून डोळ्यापर्यंत मंद स्मिताची लहर पसरली. सुरकुत्यांचे कमळ प्रसन्नपणे हसले आणि त्या हास्यात मीही हरवून गेलो. त्यांच्या आयुष्याची भैरवी सुरू झालेली. स्मृती क्षीण झालेल्या होत्या. माघातील पानगळीची वल्कलेच जणू त्या भासत होत्या. मोठ्या मायेनं, आत्मीयतेनं माझा हात आजीनं धरला. दुसऱ्या हाताने माझ्या चेहऱ्यावर हात फिरवला. त्या आजीच्या हाताचा स्पर्श मला बारा वर्षाच्या पाठीमागे घेऊन गेला. माझ्या आईच्या जाण्याच्या प्रसंगी शेवटचा हात माझ्या गालावरून फिरवून सुखाने राहा अशी खुणवत ती गप्प झाल्याचा प्रसंग आठवला. नकळत माझ्या डोळ्यातून अश्रू उघडून त्या आजीच्या हातावर पडले. ती आजी गहिवरली. तिचे हृदय भरून आले होते. परमेश्वरा, परमेश्वराला सुद्धा हेवा वाटेल असे हे नाते.
तो हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान ही बनेगा. हे ऋणानुबंध हा प्रसंग माझ्या आयुष्यातील मोठा ठेवा म्हणून मी जपला. औषधासाठी त्यांना मी पैसे दिले. परतलो. आटपाडीत पोहोचण्यास रात्रीचे नऊ वाजले. घडलेला प्रसंग माझ्या भार्याला सांगून झोपी गेलो. ते पुन्हा सकाळी आजीच्या भेटण्याच्या ओढीने. पंख छाटल्यावरही कसे उडावे, पाय नसल्यावरही कसे धावावे व पाषाणाप्रमाणे आघात कसे सहन करावे हे सर्व मला शिकवण्यासाठी तर आजी येत नसेल ना, या विचाराचं काहूर सतत मनात उठत असे. ग्रीष्मातील वनवा आणि वनवानंतर पुन्हा मृगाच्या सरी, हा खेळ विश्व निर्मात्याचा न समजण्यासारखा. कुणासाठी कुणीतरी कोणत्याही रूपात परमेश्वर एकमेकांना भेटत असतो हेच खरे. मध्यंतरी त्या आजीची आई देवाघरी गेली. ही पण आजी आता खचलेली आहे. आयुष्यात माणसं येतात जातात, काही आठवणी देऊन जातात, काही जीवनाचा अर्थ समजावून सांगतात. आनंद पिक्चरमधल्या राजेश खन्नासारखं, बाबू मोशाय, जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए. लेखक जयसिंग आबासाहेब देशमुख, दिघंची गर्ल्स हायस्कूल, दिघंची, दि आटपाडी एज्युकेशन सोसायटी, आटपाडी. वाचक स्वर श्री प्रकाश भुते, सांगली. धन्यवाद. Thank you very much.